इकडे.
अर्थात मी रामेश्वर आपल्या सर्वांचे श्री स्वामी समर्थ आत्मिक ऊर्जा या चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही गर्दी पाहत आहात. महाराष्ट्राच्या काळात जो काही हाहाकार पावसाळा माजलेला आहे, तो आज खऱ्या अर्थाने वैजापूर शहरामध्ये देखील त्याचं दर्शन होत आहे. मित्रांनो, ही गर्दी फक्त बघायची नाहीये, तर एक कुतूहलाने, कौतुकाने ही सर्व लोक या ठिकाणी बघायला आलेली आहेत. आयुष्यात मी 30 वर्षापर्यंत अशा प्रकारचं पाणी, अशा प्रकारचा पाऊस झालेला पाहिलेला नाहीये. अर्थातच ज्या ठिकाणी हा जो काही आता मी तुम्हाला डॅम दाखवणार आहे, तो डॅम आपण तर बघणारच आहात, परंतु ह्या सगळ्या गोष्टी अनुभवताना निश्चितपणाने हे बघा मित्रांनो,
कोणती न्यूज मामा?
अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, हे आतापर्यंत एवढं कधीही भरलेलं नसताना आज हे आपल्याला हे चित्र दिसतंय. सांगण्याचं तात्पर्य असं, या ठिकाणी हे वॉटर फिल्टर अशी ही टाकी आहे. हे पूर्ण शहरामध्ये याचं फिल्टर करून पाणी पाठवलं जातं. अशा पद्धतीने या ठिकाणी एवढे जे अपेक्षित पाणी असावं ते नाहीये, ते तुमच्या डोळ्याला दिसणार नाही, परंतु आमच्यासाठी हे पाणी देखील खूप आहे, कारण एवढं पाणी मुळातच नसतं. म्हणून हे काही सगळं सांगण्यामागे याच्या अगोदरचा जो काही व्हिडिओ मी तयार केलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये खऱ्या अर्थाने पूर वाहताना दिसला. आता हे स्थिर पाणी, पावसाचा प्रश्न हा नक्कीच या ठिकाणी सुटलेला आहे. अशा पद्धतीने हे सगळं काही बघत असताना रडकुंडी आलेले आहेत, ज्यामध्ये विद्यार्थी असतील, महिला असतील, पुरुष असतील, हे सर्वजण आपल्या आपल्या घरामध्ये.
सांगण्याचं तात्पर्य फक्त असं आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्रास, कुठल्याही प्रकारचा अडथळा, कुठल्याही प्रकारचं जे काही अपेक्षित ज्याच्यातून लोकांना त्रास होईल अशा प्रकारचं काही घडलेलं नाहीये. सांगण्याचं तात्पर्य असं, हे कालही सुरक्षित होतं, आजही सुरक्षित आहे आणि उद्याही सुरक्षित राहील असा माझा ठाम आत्मविश्वास आहे. अर्थातच या वैजापूर शहराची, तालुक्याची कुलदेवी महाकाली महालक्ष्मी महासरस्वतीच्या या प्राचीन अशा मंदिराच्या गावाच्या बाहेर असलेली ही मंदिर खऱ्या अर्थाने लोकांना धीर देण्याचं काम करते, लोकांना सुरक्षित ठेवण्याचं काम करते. आणि या नवरात्रामध्ये 9 दिवस वेगवेगळ्या प्रकारे छानपैकी या ठिकाणी पूर्ण वैजापूर शहरातील जनता या मंदिरात येऊन दर्शन घेते, सेवा करते आणि अशा पद्धतीने दसऱ्याला फार मोठी जत्रा या ठिकाणी भरत असते. अशा पद्धतीने हे सगळं दृश्य मी टिपताना तुम्हाला काही माझा जो काही अपेक्षित या प्राचीन वैजापूर शहराचा इतिहास सांगण्याचा मला जो काही प्रयत्न वाटतोय तो मी या ठिकाणी प्रयत्न करत आहे. वैजापूर हे शहर हे वैजापूर नावाने का ओळखलं जातं? तर वैजापूरचा हा इतिहास, ज्या इतिहासामध्ये 250 ते 300 वर्षापूर्वी वैजा राणी नावाची एक राणी या ठिकाणी वास्तव्यास होती आणि त्या वैजा राणीच्या नावाने या शहराला वैजापूर हे नाव पडलेलं आहे. आणि अशा पद्धतीने याच वैजा राणीच्या माध्यमातून येथील जे काही विविध मंदिर असतील त्यामध्ये हे जे काही प्राचीन आहे, जे पूर्व भागामध्ये दुसऱ्या एपिसोडमध्ये, अगोदरच्या एपिसोडमध्ये मी जे काही दाखवण्याचा प्रयत्न केला ते मंदिर, तर ते मंदिर त्यांनीच ते बांधकाम रचना वगैरे त्यांनीच केलेली आहे. तात्पर्य असं की ज्या ठिकाणी अशा प्रकारची शक्ती ही गेली 250-300 वर्षापासून प्राचीन मंदिराच्या माध्यमातून उभी आहे, तर ती या वैजापूर शहराला निश्चितपणाने सुरक्षित ठेवल्याशिवाय राहणार नाही. सुरक्षित तर आहोतच, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम जी काही शेतकरी मंडळी आहे, बळीराजा आहे, का जे आज त्यांची परिस्थिती खूप जीवघेणी झालेली आहे. हातातली पिकं गेलेली आहेत. सर्व प्रकारचं नुकसान या ठिकाणी ही शेतकरी हा बळीराजा त्यांनी आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी हे नुकसान बघितलेलं आहे. आणि अशा या <clears throat> परिस्थितीमध्ये वैजापूर शहरामध्ये देखील आज महापुरानं उंची गाठली, परंतु कुठल्याही प्रकारचा त्रास हा वैजापूर शहराला झालेला नाही आहे. परंतु मित्रांनो, हे जे काही वर्ष आहे आणि येणारं 2026 हे वर्ष आहे, हे निश्चितपणाने त्रासदायक आहे, ज्यामध्ये महापूर असेल, भूकंप असेल, सुनामी असेल, ॲक्सिडेंट असेल, म्हणजे जेणेकरून त्रासदायक ज्या घटना आहेत त्या निश्चितपणाने या ठिकाणी आपणास पाहायला मिळणार आहे. आता गेली जवळपास 3 ते 4 महिने अजूनही या ठिकाणी त्रास घेण्याचा लोकांना एक प्रकारे निश्चितपणाने वेळ आलेली आहे. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य असं की आज ही जी काही गर्दी आहे, ही गर्दी ही केवळ आणि केवळ कौतुकापोटी आणि कुतूहलापोटी या ठिकाणी जमा झालेली आहे. अर्थातच या ठिकाणी एवढी गर्दी नसते. सांगण्याचं तात्पर्य काय, तर गेली 25 ते 30 वर्ष कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी पाणी नसायचं आणि पाणी नसताना दुष्काळग्रस्त, दुष्काळ एरिया म्हणून हे वैजापूरला बघितलं जातं. परंतु निसर्गाने असा काही चमत्कार केला की ओला दुष्काळ तर केलाच केला, परंतु जी काही हातातोंडाशी जो काही घास आलेला होता शेतकऱ्यांचा, तो घास देखील निश्चितपणाने त्यांच्या हातातोंडातून निघालेला आहे. केविलवाणी परिस्थिती असलेल्या या महाराष्ट्राला आई तुळजाभवानी, महालक्ष्मी माता, रेणुका माता आणि सप्तशृंगी माता सर्वांना शक्ती प्राप्त करून देवो. हिंमत न हारता त्या सर्वांना हिंमत प्रदान करो आणि निश्चितपणाने माझा जो बळीराजा आज दुःखी आहे त्याला ती हिंमत देऊन परत पुनश्च त्याला उभं करण्याचं सामर्थ्य प्राप्त हो, हीच मी माझ्या शक्तीला, स्वामींना विनंती करतो. निश्चितपणाने खूप काही सांगण्यासारखं आहे, परंतु वेळेअभावी मी काही जास्त बोलणार नाही, सांगणार नाही. याच्या अगोदर मी 10 ते 15 मिनटं बोललेलोच आहे, परंतु आता ह्या माध्यमातून जितकं काही सांगण्याचा मी प्रयत्न केला तो सांगितला. मित्रांनो, या ठिकाणी मी तुर्तास तरी रजा घेतो आणि परत पुनश्च एखादा नवीन विषय घेऊन मी तुमच्या भेटीला नक्कीच येईल. तोपर्यंत मला फक्त एकच या ठिकाणी सांगावं असं वाटतं की जीवनामध्ये सुख आणि दुःख तर येतीलच येतील, परंतु जीवनामध्ये सुख आणि दुःख येत असताना त्याला हरून पुढे जाण्याची ताकद ही आपल्याला निसर्ग प्रदान करो, ईश्वर प्रदान करो. आणि या ठिकाणी एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.